आता पुढच्या पिढीसाठी कोण घातक आहे हा खरं तर मोहोळ तालुक्याला नाही, महाराष्ट्राला पडलेला प्रश्न आहे की ज्या लोकनेत्याची मुलं, खानदानी पाटलाची मुलं, ज्यांनी सतराव्या वर्षी तीनशे दोनची कलमं भोगलेली आहेत आणि ज्या त्याच्या बापाला ह्याचा अभिमान आहे की माझी मुलं प्रचंड ताकदीची गुंड आहेत, दहशतखोर आहेत, ज्यांनी सतराव्या वर्षी तीनशे दोनची कलमं भोगलेली आहेत. एवढंच नव्हे तर लग्नाच्या अगोदर लपडी करण्याचा, मुली नासवण्याचा माझ्या पोरांना भरपूर अनुभव आहे आणि लहानपणीच केलेल्या लपड्यातून मोठ्या मोठ्या माणसांनी एवढी बाळं त्यांना मुलं झालेली आहेत आणि ते आज तुमच्या एवढी झाली आहेत. अशा पद्धतीचं वक्तव्य करणारा बाप हा या तालुक्यामध्ये किती सुसंस्कृत पिढी घडवेल आणि त्यांची ही जी पुढची चित्रव त्यांची घरातली दोन आहेत, ही पुढची पिढी किती सुसंस्कृत घडवेल, ज्यांनी सतरा वर्षी तीनशे दोनची कलम भोगवली आहेत, ज्यांनी लग्नाच्या आधीच सगळ्या तालुक्यातल्या भागातल्या मुली नासवलेल्या आहेत, यांच्याकडून सुसंस्कृत मोहोळ तालुक्याचा, सुसंस्कृत जिल्ह्याचा आणि महाराष्ट्राचा आदर्श हा उभा करायचा आहे आपल्याला, हे राजन पाटील सांगतायत. आणि आम्हाला तुम्ही सुसंस्कृत विरोधकाची भाषा त्या ठिकाणी वापरता. ह्याच्यासारखा विकृत मनोवृत्तीचा माणूस या भारतामध्ये सापडायचा नाही. हा विक्षिप्त आणि विकृत मनोवृत्ती असलेला माणूस हा आम्हाला सुसंस्कृतपणा शिकवणार, कमाल आहे. त्यावेळेला दोन हजार सतरा सालची ही गोष्ट आहे, ज्या वेळेला जिल्हा परिषदच्या निवडणुका लागल्या होत्या, या तालुक्याचे पूर्ण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अधिकार राजन पाटील यांच्याकडे होते. मी अजितदादा पवार यांना विनंती केली की मला जिल्हा परिषदची निवडणूक लढवायची आहे. अजितदादांनी त्यावेळेला माझा स्वतःचाच गट ओपन झालाय म्हटल्यानंतर राजन पाटील यांना फोन करून त्यावेळेला सांगितलं की त्या ठिकाणी उमेश पाटील यांची निवडणूक लढवण्याची इच्छा आहे आणि जर त्या ठिकाणी त्याचं वातावरण चांगलं असेल तर त्याला आपल्याला विचार करावा लागेल. हे त्यावेळेला अजितदादांनी सांगितलं. हे आता खोटं बोलत आहेत आणि मुळातच मी त्या ठिकाणी निवडणूक लढवली नसती, मी साडेसात हजाराच्या मताधिक्याने निवडून आलो तर ती सीटच गेली असती. आणि त्यावेळेला राजन पाटलांना त्या ठिकाणची एक एक सीट निवडून येणं हे त्यावेळेला त्यांच्या राजकीय गरजेची भाग होती. आणि नरखेड जिल्हा परिषद गट यापूर्वी कधी साडेसात हजाराच्या लीडनं आला होता का? यापूर्वी त्यांचा किती वेळा राष्ट्रवादीचा त्या ठिकाणी कॅन्डिडेट निवडून आला होता, तो शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जात होता आणि त्या ठिकाणी माझ्यासारखा कार्यकर्ता त्यांना मिळाला म्हणून ती सीट त्यावेळेला ती राष्ट्रवादीची येऊ शकली. आणि ते या भागाचे नेते असल्यामुळे साहजिकच आहे, त्यांच्याकडे तिकीट मागायला जाणं किंवा त्यांना भेटायला जाणं याच्यात गैर काय होतं. परिस्थिती अशी होती की डीपीडीसी मध्ये त्यावेळेला निवडणूक लागलेली होती आणि जिल्हा परिषदेचे सदस्य हे त्याचे मतदार असतात त्या निवडणुकीमध्ये, आणि त्यावेळेला निवडून येण्याच्या करता डीपीडीसीवर निवडून येण्याच्या करता नऊ मतांचा कोटा लागणार होता आणि त्यावेळेच्या परिस्थितीनुसार फक्त चारच मताचा कोटा शिल्लक होता आणि त्यामुळं ती जागा राष्ट्रवादीच्याकडनं पडणार होती.
आणि म्हणून त्यावेळेला त्यांनी आपल्या मुलाची रिस्क घ्यायला नको म्हणून उमेश पाटलाला तिकीट दिलं किंवा उमेश पाटलाला त्यावेळेला उमेदवारी दिली. तरी तशाही परिस्थितीमध्ये मेजॉरिटी नसताना मी माझ्या पद्धतीनं त्या ठिकाणी सगळे जे संबंध वापरून नऊ मतं मिळवली आणि नऊ काय मी अकरा मतं मिळवली आणि पहिल्या फेरीत निवडून आलो.